Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वाघोली आगारामध्ये पंचशील ग्रुपच्या वतीने साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी विकास कांबळे साहेब, उपाध्यक्ष Republican Party of India Athawale Pune शहर, सोमनाथ वाघुले साहेब, आगार प्रमुख वाघोली आगार शत्रुघ्न प्रताप साहेब, टाइम कीपर वाघोली आगार रत्नपाल भीमराव साबळे, मिलिंद खाडे, विकास मनोवर, स्वामी सोमन भालेराव, बबन मोरे, बंडू ढाकणे, ऑफिस स्टॉप पोपट काळुखे, महेश बनसोडे, प्रीतम वाघमारे, सुनील भाबड, अशोक सोनवणे, आकाश पुंडगे, शिंदे जी एस तसेच मोठ्या प्रमाणात कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिपब्लिकन एम्प्लॉईज फाउंडेशन पुणे शहर अध्यक्ष नागेश भाऊ गायकवाड, कार्याध्यक्ष गणेश भाऊ कदम, कोथरूड आगाराचे अध्यक्ष दीपक भाऊ तेली यांनी मार्गदर्शन केले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.